नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे Marathi Buzz Update या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत ठाणे महानगरपालिकेमध्ये आरोग्य विभागात 63 जागांची भरती निघालेली आहे. तर या जागा कंत्राटी पदासाठी असणार आहेत आणि याच्यामध्ये विविध पदं असतात. आरोग्य विभाग ठाणे महानगरपालिका. तर जाणून घेऊया पुढे, पण तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. ठाणे महानगरपालिकेत 63 जागांची भरती निघालेली आहे. आता ठाणे महानगरपालिका ही महाराष्ट्र राज्यातील ठाणे शहराची प्रशासकीय संस्था आहे आणि ही भरती या 63 जागा, ज्यामध्ये OT assistant, न्हावी ड्रेसर, वॉर्ड बॉय, हॉस्पिटल आया, पोस्टमॉर्टम अटेंडंट, शवागार परिचर पदांसाठी आहेत. पात्रता तुम्हाला अशी असणार आहे, त्याच्यामध्ये 10वी आणि 12वी विविध पदांसाठी त्या पदाप्रमाणे शैक्षणिक पात्रता असेल. वयाची अट 18 ते 38 वर्षे ही वयाची अट आहे. त्यामध्ये मागासवर्गीयांना 5 वर्ष सूट आहे. नोकरीचं ठिकाण अर्थातच ठाणे महानगरपालिका. यासाठी कोणतीही फी नसणार आहे आणि यासाठी डायरेक्ट मुलाखतीला तुम्हाला जावे लागेल. मुलाखत असणार आहे कैलासवासी अरविंद कृष्णाजी पेंडसे सभागृहात, ठाणे महानगरपालिका भवन. विविध पदं आहेत, 63 जागा एकूण आहेत. त्यासाठी शस्त्रक्रिया सहाय्यक 15, न्हावी 2, ड्रेसर 10, वॉर्ड बॉय 11, दवाखाना आया 17, पोस्टमॉर्टम अटेंडंट 4, मॉर्च्युरी अटेंडंट 4 अशा एकूण 63 जागा आहेत. पहिलं पद जे शस्त्रक्रिया सहाय्यक OT assistant, त्यासाठी मानधन असणार आहे 20,000. याची पात्रता अशी आहे की यासाठी अर्जदारांचं 12वी झालेलं असलं पाहिजे, ते पण विज्ञान शाखेतून, आणि सोबतच OT टेक्नॉलॉजीमधील पदविका म्हणजे डिप्लोमा असणं आवश्यक आहे आणि या कामाचा 3 वर्षांचा अनुभव सुद्धा गरजेचा आहे. याची मुलाखत 26 सप्टेंबर 2024 रोजी असणार आहे. नंतर असणार आहे न्हावी. न्हावी पदासाठी 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि त्यासोबत 3 वर्षांचा अनुभव, पगार 20,000 आणि इंटरव्ह्यू मुलाखतीची तारीख 26 सप्टेंबर 2024 अशी असणार आहे. ड्रेसरला एकूण 10 जागा आहेत, त्यासाठी 10वी उत्तीर्ण गरजेचे आहे, सोबतच 3 वर्षाचा हॉस्पिटलमधील अनुभव गरजेचा आहे. 20,000 हे मानधन म्हणजे पगार असणार आहे आणि 26 सप्टेंबरला या पदासाठी मुलाखत असेल.
वॉर्ड बॉय, तसंच वॉर्ड बॉयसाठी 10वी उत्तीर्ण आणि 3 वर्षाचा कामाचा अनुभव, पगार 20,000, 30 सप्टेंबर 2024 रोजी मुलाखत असणार आहे. यासाठी 11 एकूण जागा उपलब्ध आहेत. दवाखाना आया, 10वी उत्तीर्ण आणि या कामाचा 3 वर्षांचा अनुभव, पगार असणार आहे 20,000, 3 ऑक्टोबर 2024 रोजी या जागांसाठी मुलाखत असणार आहे. सहावं पद आहे पोस्टमॉर्टम अटेंडंट, 4 पदं आहेत, 10वी उत्तीर्ण आणि 1 वर्षाचा पोस्टमॉर्टम कामाचा अनुभव असलेला पाहिजे, 20,000 पगार, 4 ऑक्टोबर 2024 रोजी मुलाखत असणार आहे. आणि शेवटचं पद मॉर्च्युरी अटेंडंट, 4 जागा, 10वी उत्तीर्ण आणि पोस्टमॉर्टम कामाचा 1 वर्षाचा अनुभव, 20,000 पगार आणि 4 ऑक्टोबर 2024 रोजी याची मुलाखत असणार आहे. आता या पदांसाठी जी जाहिरात, नोकरीची जाहिरात त्यांनी ज्या वेबसाईटवरती पाहूया, ही ठाणे महानगरपालिकेची अधिकृत वेबसाईट thanecity.gov.in. यामध्ये तुम्ही मिड सेक्शनमध्ये स्क्रोल केलं तर नवीन माहितीवरती अधिक पहावरती क्लिक करा आणि त्यावर तुम्हाला ही जी नोटीस दिसेल, notice regarding walk in interview for the post of surgical assistant, barber, dresser, ward boy, hospital nurse, postmortem attendant and mortuary attendant या जागांसाठी ही भरती निघालेली आहे. लक्षात ठेवा, ही भरती कंत्राटी पद्धतीवरती असणार आहे. आपण याची नोकरी जाहिरात पण पाहूया. तर ठाणे महानगरपालिका कंत्राटी पद्धतीने पदभरतीची जाहिरात ही अशी असे आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय कळवा व राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालयाच्या आस्थापनेवरील खालील वर्गातील पदे कंत्राटी पद्धतीने एकत्रित वेतनावर 179 दिवसाच्या कालावधीसाठी भरती करावयाची आहेत. त्यासाठी सदर जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी कैलासवासी अरविंद कृष्णाजी पेंडसे सभागृह, स्थायी समिती सभागृह, तिसरा मजला, प्रशासकीय भवन, सरसेनानी जनरल अरुण कुमार वैद्य मार्ग, चंदनवाडी, पाचपाखाडी, ठाणे. तुम्हाला ठाणे महानगरपालिकेच्या प्रशासकीय भवनात अरविंद कृष्णाजी पेंडसे सभागृहात तुम्हाला जावे लागेल आणि या पदांसाठी सकाळी 11 ते दुपारी 2 या वेळेत थेट मुलाखतीस उपस्थित राहावं लागेल. विविध पदांसाठी जी मुलाखत असणार आहे त्याची दिनांक इथे तुम्हाला दिसेल. 26 तारखेला शस्त्रक्रिया सहाय्यक तसेच न्हावी आणि ड्रेसर या पदांसाठी मुलाखत असणार आहे. वॉर्ड बॉयसाठी 30 तारखेला, दवाखाना आयांसाठी 3 ऑक्टोबर, पोस्टमॉर्टम अटेंडंटसाठी 4 ऑक्टोबर आणि मॉर्च्युरी अटेंडंटसाठी 4 ऑक्टोबर.
या जाहिरातीमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. इंटरव्ह्यू ला जायच्या अगोदर तुम्ही ही जाहिरात पूर्ण पाहू शकता आणि या संदर्भात माहिती घेऊ शकता. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहिल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.